देशाशी गद्दारी करणाऱ्या ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर आता या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. या प्रकरणात दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. त्यातच पहलगाम हल्ल्यापूर्वी गद्दार ज्योतीनं थेट पाकिस्तानात जाऊन दहशतवाद्यांचा अड्डा असलेल्या मुरिदकेत हेरगिरीचं विशेष training घेतलं आणि त्यानंतर ती भारतात सिक्रेट मिशनवर आल्याची माहिती सूत्रांनी दिली. ज्योतीचा तिसरा पाक दौरा हेरगिरीच्या प्रशिक्षणासाठी होता. ज्योती भारतातून थेट इस्लामाबाद मार्गे मुरिदकेला गेली. मुरिदकेत ज्योतीचं खास मोहिमेसाठी 14 दिवसांचं प्रशिक्षण झालं. पाकमधून परतल्यानंतर ज्योतीचं सिक्रेट मिशन होतं. मिशन आधीच पहलगाम हल्ला झाल्यानं काम स्थगित झालं. ज्योतीला पहलगाम हल्ल्याची माहिती असल्याची चर्चा आहे. आता ज्योती मल्होत्राच नाही, तिला साथ देणारे सगळेच गुप्तहेर यंत्रणेच्या रडारवर आले. पाकचं भारतात असलेलं हे गुप्तहेरांचं नेटवर्क उद्ध्वस्त करण्याचं काम आता गुप्तचर संस्थांनी हाती घेतलंय. या सर्वांनाच आता देशाशी केलेल्या गद्दारीची किंमत चुकवावी लागणार आहे.